छत्रपती संभाजी महाराज जयंती उत्सव आपल्या मिरढे गावामध्ये साजरा केला जातो. आज या जयंती उत्सवाचं तिसरं वर्ष आणि या तिसऱ्या वर्षामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे जे गुण आहेत ते गुण तरुणांनी आत्मसात करावं यासाठी कोणत्याही प्रकारचा डॉल्बीवरती नाच, धिंगाणा किंवा वेगळं असं काही कृत्य आज या भगवा कट्टा या ग्रुपच्या माध्यमातून न करता एक सकारात्मक दृष्टिकोन संपूर्ण समाजाला किंवा गावाला देण्याच्या उद्देशाने आज छत्रपती संभाजी महाराजांचे जीवनचरित्र ऐकण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी आपल्याकडे आळंदीवरून महाराज आलेले आहेत. तरी आपल्या भगवा कट्टा ग्रुपच्या वतीनं मी श्री रामचंद्र उत्तम यादव यांना विनंती करतो की त्यांनी महाराजांचा सत्कार करावा, श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करावा. आपल्या भगवा कट्टा ग्रुपचे आधारस्तंभ आणि आत्ता जे सध्या सीमेवरती लढत आहेत ते सुशांत शिंदे या भगवा कट्टा ग्रुपच्या वतीनं त्यांचा सन्मान करण्यात येत आहे. तर ह्या ग्रुपचे अध्यक्ष भगवा कट्टा ग्रुप शुभम सूर्यवंशी यांनी त्यांचा सत्कार करायचा आहे. सुशांत शिंदे त्यांच्या वतीनं त्यांचे वडील किंवा त्यांचे भाऊ प्रशांत.
त्यानंतर सागर यादव यांचा सत्कार नाव बापू करावा त्यांची विनंती. महाराजांसोबत आलेले लक्ष्मणदादा पोकळे यांचा सत्कार नाव बापू करावा अशी विनंती. श्रेयस गणेश काशीद यांचा सत्कार भगवा कट्टा ग्रुप यांच्या वतीनं सूर्यवंशी सर यांनी करावा अशी विनंती करतो. त्यांच्या घरातील कोण असतील त्यांनी हा सत्कार स्वीकारायचा आहे.
आपल्या भगवा कट्ट्याचे सदस्य आजीनाथ जाधव हे महाराष्ट्र राज्य विद्युत महामंडळाचे महाराष्ट्र राज्यामध्ये परीक्षा उत्तीर्ण झालेले आहेत. तर त्यांचा सत्कार माजी उपसरपंच हनुमंत यादव यांनी करावा अशी विनंती करतो. CRPF जवान प्रशांत जगन्नाथ काशीद यांचा सत्कार आपल्या भगवा कट्टाचे आधारस्तंभ हरिदादा यादव यांनी करायचा आहे. आपल्या आपल्या मिरडेगावचं भूषण की एक महिला असूनही देशाच्या रक्षणासाठी आज ती देशासाठी एक नौदलामध्ये काम करणारी आपली भगिनी सोनाली आनंदराव यादव यांचा सत्कार आपल्या मंडळाचे अध्यक्ष यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो. प्रशांत शिंदे यांनी हा सत्कार करायचा आहे. बाळदादा पुढे या. BSF जवान महेश दादा अशोक यादव यांचा सत्कार आकाश महाराज गरगडे यांनी करावा अशी त्यांना विनंती करतो.
वेळात वेळ काढून आपल्या मिरढे गावचे भूषण, जे सोनी टीव्हीवरती जे उत्तम कीर्तनकार म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख आहे, असे आपले आकाश महाराज गरगडे वेळात वेळ काढून या आमच्या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले. भगवा कट्टा ग्रुप यांच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत. आणि आपण सर्वजण ज्या क्षणाच्या आतुरतेने वाट पाहत आहेत ते छत्रपती संभाजी महाराजांच्या वरती ते व्याख्यान देण्यासाठी आपल्या इथं उपस्थित राहिलेले आळंदीकर महाराज यांनी आपले व्याख्यान सुरू करावे असे मी त्यांना विनंती करतो.